Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटणाचा झणझणीत रस्सा. लहानपणापासूनच आजीच्या हातचं मटण आठवतंय. आज आपण अगदी तशीच पारंपरिक आणि घरगुती चव असलेली मटण रेसिपी बनवणार आहोत, जी सगळ्यांच्याच मनात घर करून जाईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजची रेसिपी आहे खूप खास, एकदम स्पेशल आणि झणझणीत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर आपण चला रेसिपीला सुरुवात करूया. मटण दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ही आपण वाटणासाठी वापरणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेलाचा आपण भरपूर वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. मस्त तेल आपलं गरम झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. गरम तेलात कांदा परतताना घरभर दरवळणारा सुवास हीच आपल्या मटणाची खरी सुरुवात. छान कांदा आपल्याला परतायचा आहे. मस्त कांदा आपला झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. खास घरगुती मटण तयार करताना मसाले अगदी मोजून आणि प्रेमाने घातले जातात. हाच अस्सल चवीचा गुपित आहे. छान आपण हे मसाले परतून घेणार आहोत आणि मसाले परतताना फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं मटण टाकायचं आहे. हे आपण एकजीव करून घेणार आहोत. जोपर्यंत मसाले त्या मटणाला लागत नाहीत तोपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण आता हाय ठेवणार आहोत आणि मटण छान आपल्याला परतायचं आहे. मस्त आपण एकजीव करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिट छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. मस्त मटण परतून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता छान पाणी सुटलं आहे मटणाला. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे परतून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. मस्त वाफ आली आहे, छान तेल सुटलं आहे आणि पाणीसुद्धा सुटलं आहे. छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर पुन्हा छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मी हे सर्व एकटीच करत आहे, तुम्ही साथ द्या म्हणजे अजून मला उत्साह येतो. आता आपल्याला पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत. हेच पाणी आपण नंतर त्या मटणामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान रंग आला आहे, तुम्ही बघू शकता. हळू शि हळूहळू शिजत असलेलं मटण आणि त्यातून येणारा झणझणीत वास अगदी पोटात कावळे ओरडायला लागतात. आता आपण जे ताटावर पाणी ठेवलेलं तेच त्या मटणामध्ये आपण टाकणार आहोत, म्हणजे मटण लवकर शिजायला मदत होते. छान मिक्स करायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त मटण शिजून घ्यायचं आहे. दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त वास सुटला आहे आणि बऱ्यापैकी आपलं मटण शिजलं आहे. मस्त शिजलं आहे आपलं मटण, तुम्ही बघू शकता. गरमागरम मटणाचा झणझणीत रस्सा खाण्यासाठी तयार आहे. तुमचा सगळ्यांचा एक छोटासा सपोर्ट माझ्यासाठी खूप मोठा आहे. माझं चॅनल हजार सबस्क्रायबरपर्यंत पोचवायचं आहे. प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
झणझणीत आणि रसदार मटण भातासोबत आणि भाकरीसोबत खाण्याची मजा काही औरच. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा.